गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
संपन सुपन के इन्या कोणकोआ स्कूल लखे म्या मंडी को डामा होना की टोंटे इन डामा एवा इना अकेला का भरोसन आशा पे भरोसन उरा सेंद्रावा इना को इना उरा मिठा शिडी को चचरावा देख म्या भी रुपये कमाए बाने तो इना एटो का कहना गु कि आले एटो मेहनत ते कमाएवा खिती कमाएवा खिती भी ज्यादा नाका डाबन भर बरोबर बोचो तो कबूसो का भी भाव कम थी अबू छोटो भी उत्पन्न डायन मका अबू कास्तकार कुन भी कमती का डामा घटाव लखे दिघले इना एटो का मान्य को ऐसे आमा कुंटे कि बा आले के बस जो जिया रोड के थी बोले जो आले संपडायवा संपका चुच्चा निदान का भाऊ गौ मेटे आले कुरगु उपासी गुजुवा मेटे आले जेल इन उपलब्ध गु आले कामाय भी सेनेवा मका दो सौ रुपया रोज कमाय ते साले की तिनी सिंग रुपये का सुलुम मुलुम सय्यवा तो जोमयावा आले तो मेटे अगर अबू कोण को जास्त का बीमार जे की तिकू क्या आले डामा टोंटे पुरटिनेवा एटू का कहना गु कि आले का झल्लो.
मिलने के लिए गया और इसलिए गया कि मैंने बोला ये तुम्हारा मुद्दा है, आंगनवाड़ी और मददनीसों का मुद्दा है. अब ठीक है, उन्होंने जो आश्वासन दिया है, मेरे को सिर्फ इतना ही बोलना था उनको कि भाई इनको आश्वासन दिया है तो कम से कम उनका जी आर निकाल दे एक बार का, विषय खत्म कर. तुमको जो भी बोला होगा, जो भी आश्वासन दिया होगा, मैं तुम्हारे इतने मानधन बढ़ाएंगे, इतने ये बढ़ाएंगे, इतने भत्ता बढ़ाएंगे वगैरह वगैरह, मैं उसका एक जी आर निकाल दो, ऐसा मेरे को उसको बोलना था. अब वो मैं गया दूसरे दिन सवेरे मंगलवार को हमारे आमदार, एक आमदार की डेथ हो गई, उसके मैयत में चले गए. अब मैयत में चले गए तो वो साढ़े छः बजे तक वहाँ से निकला नहीं. अब मेरी गाड़ी सात बजे है, तो फिर उधर से मैसेज आए कि गुरुवार को तुम आ जाने का. अब फिर जाऊंगा मैं बुधवार को, मतलब ऐसा कार्यक्रम, मतलब वो बुधवार को हो जाएगा. और तुम्हारे तुमको आश्वासन दे दिया है और तुम्हारा जी आर शंभर टक्के निकल जाएगा, इसमें कोई दो मत नहीं, कोई भी दो मत नहीं.
फिर जब तक हमने संप ही करना क्या? अभी अभी हमारा ऐसा चालू है कि हमारी जो संगठना है वो संगठना बोल रही है कि तुम जेल भरो भी करो और हम आमरण उपोषण के लिए साखळी उपोषण करने वाले हैं.
तालुक्यातील आशा आणि गटप्रवर्तिका आज मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनातून त्यांच्या शासन निर्णयासंदर्भात आणि वाढीव भत्त्यासंदर्भात काही मागण्या होत्या. राजकुमार पटेल यांनी नेमकं त्यांना काय आश्वासन दिलं आणि त्यांच्यासाठी ते काय करणार ते आपण जाणून घेऊ.
आज चिखलदरा तहसीलचे आशा आणि गटपर प्रवर्तिका यांनी मला एक निवेदन दिलेलं आहे. शासनाने त्यांना आश्वासन दिलं. आश्वासन दिल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की बा आमच्या काही प्रमाणात मानधनामध्ये वाढ केलेला आहे, भत्तामध्ये वाढ केलेला आहे आणि जे आश्वासित केलं त्यांना, त्यांचं म्हणणं काय आहे की जोपर्यंत आमच्या जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन सुरू राहणार आहे. योग्य आहे, तो पण योग्य आहे. आता मला मी आजच आलो मुंबईहून. योगायोग काल आमचे आमदार सन्माननीय बाबासाहेब यांची डेट झाल्यामुळे सी एम साहेब तिकडे गेले आणि माझी भेट झालेली नाही आहे. आणि आता गुरुवारी मी आहे मुंबईत, सी एम साहेबांची भेट घेतो आणि हे जे आशा आणि गटा परव प्रवर्तक आहे यांनी जे यांना जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासनासाठी जी आर तर काढणारच, पण माझ्याकडून एक विनंती आहे की आम्ही डोंगराळ भागामध्ये जेवढे कर्मचारी काम करतात त्यांना आपण पंधरा टक्के भत्ता अतिरिक्त देतो. तो पंधरा टक्के भत्ता आशा आणि गटपरिवर्तकांना मिळावा ही माझी एक प्रार्थना आहे.
चिखलदरा तालुक्यातील आशा वर्कर आणि गटप्रवर्तिका आज मेळघाटातील आमदार राजकुमार पटेल यांना साकडी घालत त्यांच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी केव्हा करणार याकरता निवेदन देण्याकरता आल्या होत्या. आज चिखलदरा तालुक्यातील आशा सेवी आणि गटप्रवर्तिका यांचे शासन दरबारी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय प्रलंबित आहेत. शासनाने घोषणा करून सुद्धा शासन निर्णय अंमलात न आल्यामुळे या सर्व आशा सेविका आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. बारा जानेवारी पासून या कामबंद आंदोलन करत आहेत. त्यांच्या मागण्या तात्काळ शासनाने निकाली काढाव्या असाच घेराव आज आमदार राजकुमार पटेल यांना केला असता आमदार राजकुमार पटेल यांनी या सर्व आशा सेविका व गटप्रवर्तिकांना लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या शासनाचा शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा याबाबत मागणी करणार आहे. सोबतच मेळघाटातील आशा वर्कर आणि गटप्रवर्तिकांच्या मानधनात प-, पंधरा टक्के वाढीव मोबदलाही देण्याचा मुद्दा मांडणार असल्याचे सांगितले आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
नमस्कार, अ, मी प्रमिला ठवरे, आशा गटप्रवर्तिका आहे, स- तालुका चिखलदरा. अ, सर, आमच्या मागण्या अशा आहे की आम्ही ज्या आशा आहे, आशांना सरकारने सात हजार रुपये मानधन देण्याचं कबूल केलं होतं आणि आम्ही आशा सुपरवायझर म्हणून गटप्रवर्तिका आहोत, तर आम्हाला दहा हजार रुपये मानधन देण्याचं आदेशित केलं होतं, परंतु अजूनपर्यंत जी आर निघाला नाही. आम्ही अठरा ऑक्टोबरपासून तर नऊ नोव्हेंबरपर्यंत संपावर होतो, परंतु तेव्हासुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारचं मानधन अ, कपात करण्यात आलं आणि आता सुद्धा आमचं अ, आम्ही बारा जानेवारीपासून संपावर आहोत, तर आमचा जी आर त्वरित काढावा एवढीच आमची सरकारला मागणी आहे आणि लवकरात लवकर आमचा जी आर काढावा. जोपर्यंत आमचा जी आर निघणार नाही तोपर्यंत आम्ही असंच आंदोलन करत राहू आणि आमचं जर आंदोलन सक्सेस झालं नाही तर आम्ही जेल भरूसुद्धा करायला तयार आहोत.